एक जणाचं प्रेत उचलायली आणि ती होत गायक, त्यानं अभंग धरला, सण दिवाळीचा आला, पकवाच्या पकवाजच घेऊन अंगावर गेला. नालाय का म्हणा, ही दिवाळीचा सण आहे आणि चाल लावून म्हणाला अजून येड्याचा बाजार लई येडी माणसं कसं काय करते सांगता येत नाही. मी कर्नाटकाला कीर्तनाला गेलो, त्या माणसाला काय नेमकं तुझं काय बाबा, तर एक उठला म्हणून गोठच. हा, आणि त्या माणसानं आम्हाला बुका लावला, हार घातला, बुकाजी लावला, ती बाळू मामा लावली. मलाच नाव सगळ्या टाळकऱ्याला, आम्ही दिसाला वान्य राहून कोणी चाल म्हणेना, अभंग म्हणेना, सगळी नाकाच्या नादी लागली. गावाचं भजन का बंद पडलं माहिती का? नाकाच्या नादी लागल्यामुळे. विठ्ठल वासनेच्या संगीत नको जाऊ म्हणा, पहा त्या रावणा कैसे. कर्णाने एकदाच द्रौपदीला बघितलं, दुर्योधनाच्या कानात सांगितलं, दुर्योधना तुझ्या भानुमतीपेक्षा अतिशय सुंदर पाची पांडवाची बायको द्रौपदी आहे. दुर्योधनानं तेवढंच ऐकलं, सत्यानाश झाला महाभारतात. रावणानं सीतेला बघितलं सुद्धा नव्हतं, पण त्याची बहीण एक होती शूर्पणखा, तिचं नाक कापलं होतं, पण रावणापुढे तशीच गेली. रावणा माझं नाक कापू दे, हातपाय कापू दे, तुला काय घेणं नाही, पण तेवढे रामाची सीता पळवणार, तुझ्या ऐंशी हजार बायकापेक्षा देखणी आहे, काय सांगावं. हे आग लावाचं लक्षण. असल्या बहिणीला चाळे साडी चोळी बी करू नका आणि घरला बी येऊ देऊ नका, जा तिकडं म्हणजे. हा, माझं बोलणं थोडं लोकांना तिखट लागतं, म्हातारं नाही ती बोलतो ना, आग लावून घ्यावी का. आमची बहीण म्हणजे सांगून जा मला, तुझी बायको जरा वर रस्त्याने वाकडी चालते रे, मी नाही महाराजा माहिती. लक्षात आलं, शब्दच सगळे आले. तसं नाकाच्या नादी लागून देव करावं, मंडपात यावं. बऱ्याच बाया कीर्तन जगात म्हणते त्या मला, महाराज ओ महाराज म्हणा पाय दाबू, तर मी काय लळा काढलाय का ऊसाच्या कांडे घेतले, नारदाची गादी चांगली पण गादीवरला चांगला असेल याची खात्री नाही टाळी. म्हणून तुम्ही माय बहिणी आमच्या पायाच पडू नका. तुम्हाला लय पाया पडू वाटतं का? नवऱ्याचं टांगडं वडू वडू पाया येऊ नका आमच्याकडे, येऊ नका आमच्याकडे, कारण आमची नजर चांगली असेलच खात्री नाही. म्हणून करता करूया. हा, म्हणून करता त्याने म्हणलंय नरके मुक्ती संपदा पण संत संग सदा त्याने म्हणून जाणं, आम्ही नाही म्हणू शकत.
संत संग दे सदा.
म्हणून म्हणशी काय काय मागाव लहानपण देगा दे, लहानपण देगा देवा. मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडगा आहे आमचा. हा, मी बुटका जरूर आहे पण गुणवान आहे. गुणवान असल्यामुळे कीर्तनाला रंगत येते. कीर्तनाला रंगत आल्यामुळं मला दृष्ट होती. म्हणून बायकोनं कालच्या शनिवारी मला काळा दोरा बांधलाय. खडी उच्चाराने मंत्र आघात.
<laughs>
त्या बायाला काय माहित बी नसतं आपलं. मला म्हणजे हात उजवा पडा करा. मेळ काय करते? काळा दोरा बांधते. मेळ बांध, फक्त नरडा आवळू नको. लहानपण म्हणजे
<laughs>
हा म्हणून करता नम्र झाला होता
तेने कोणी
कळत नाही तेव्हा लोक मारते. नवरा सुद्धा बायकोला कधी मारतो? लगीन झाल्यावर तीन वर्ष. तीन वर्ष नवरा सुरानं मारतो. एकदा पिल्लू झालं तर त्या दोघाचा थाट कसला झाला. आता माझ्या घरात झाले तर पोराला पोरग झाले, नवरा बघून त्याच येडात येतो. पहाटे असो, दिवसा असो, रातचो, बायको म्हणजे बघितलं का मेंढबा उभा. कारण मोकळेपणानं बायकोला बोलाय का येतं तिला लेकरू झाल्यावर. हा, मोकळेपणानं मंडळीला बोलता कधी येतं फोन झाल्यावर. अहो कारण नसताना होय का त्याला घेऊ काय मी आता? तुला म्हणले का मी घे? नवरा लय गमतीचं होय का, त्याला काय आणू खायला? त्याला हिला आणायचं असतं बरं का. आयडिया आईनं काय म्हणून म्हणून होय का? रातचं बदाम खाल्लं का ते कोणाला दात बी निघाल नाही, ती बदाम खाते होय. आयडिया. हा, अशी भक्ती करायची. कळली नाही पाहिजे पण अर्थ उमगला पाहिजे. कळली नाही पाहिजे पण अर्थ जाणून घेतला पाहिजे. काय आमच्या बायकोला म्हणलं बुड पुसून पाणी दे, तिनं तिचंच बुड पुसलं मला.
मनाची काही माग, काय मागू? आनंदाची ज्योती, आनंद आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची. काय गोड गाताय हो नाही? हा, आज काय जागराचं कीर्तन आहे. सुटलं तर कीर्तन चार वाजता सुटेल बघा. म्हणून करता तिसरे चरणात संता लोटांगणी जाता लाज नको म्हणे संतांच्या पायावर. नाही नाही, आता आमचा कीर्तन करायचा थाट किती आहे, आमचं पाय पुसते ती, डोसक्यावर तांदूळ फुलं टाकते ती, हो पेढा देते ती, आहे उपचार वारकरी वाव बघा, पाया पडाय मोकळे. हरी म्हणा संतांची दिव्य झाली मस्तक ते पायावरी.
दिव्य झाली माझी काया, सकाळी पाया वरी त्यांच्या डोही.
देवाने प्रमाण केलं. सुदामा आला, पोरबंदरचा सुदामा, मुंबई गुजरात जवळ पोरबंदर आहे ना, ती त्याची नगरी आहे. तिथून ती द्वारकेला गेलं, देव आसनावर पळत गेलं, सुदाम्याला हाताला धरलं, कडकडून मिठी मारली, सुदाम्याला धरून घरी आणलं. रुक्मिणीला सत्यभामेला देवाने सांगितलं पाणी आणा. पाणी आणस्तोर कृष्णाने आपल्या डोळ्यातल्या पायानं सुदामाचं पाय धुतलं. हा, लक्षात घ्या. आणि आम्ही एका वारकऱ्याच्यात गेलो, तिचा बोळ होत. हो, ती म्हणलं शारदा, ती म्हणे काय ती आली शेळ्या घेऊन, जरा चहा कर. इदुला दूध असतं का म्हणली. त्याला म्हणलं चला हॉटेलावर घेऊन, त्याचे पैसे मी दिलं, त्याला चहा पाजून मी निघून गेलो पुढं. कुठं कुठं असं द्या.
संता लोटांगणी अलीकडे संताची दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या.
दिव्य झाली माझी माझे काय वरी त्यांच्या ठेवितो.
संत काय जन्माला येणार भेटणं अवघड आहे हो. माणसं काय किती भेटते त्याला का संत भेटाय. हा, मनात आर्त भावना असावी. हा, एक बाई दोन लेकरं घेऊन त्याचा नवरा घेऊन सांगली स्टँडवर होती. पलीकडल्या बाकडावर एक बाबा आपली बायको दोन लेकरं घेऊन होता. एसटीला अजून वेळ होता, मी मध्ये बसलो होतो आणि दोघं एकमेकाकडे बघायची वय ना. हा, आणि हिलाच दम निघाला नाही. त्याला म्हणजे तू दीपक काढ. हा म्हणावे दीपक आहे म्हणलं बा. लेकर दोन पोरं आहेत म्हणलं ही मंडळी. मी शिक्षक म्हणून कोल्हापूरला लागलो, सुट्टी आहे म्हणून चाललो. मग ह्यानं म्हणलं तू सोमन का ग? वा, हा सोमन म्हणून तीन दोन एक पोरगा एक पोरगी आहे म्हणजे यांनी इंजिनियर आहेत. हा, आम्ही गडी इंग्रजला असतो. यानं म्हणला खरं खरं सांगू का तुला सोमन, मी तुलाच करून घेणार होतो, आमचा चुलता आडवा आला. तर तिनं म्हणजे खरं सांगू का दीपक, मी तुला करून घेणार होते, आमची मावशी आडी गायली. याला म्हणायचं हा, याला काय म्हणायचं कळलं का? लग्न नाका होईना आणि संत वारकरी नाका होईना, पण मनात अर्थ भावना असावी. त्याला ह्याला म्हणले तुका म्हणे आयुष्य अर्थ ज्याची म्हणे. आता मुलं बाळ झाली, ती नवरा आला, त्याला बायको आली, आता उरलंय का काय? पण अर्थ भावना, आपण जर एकत्र आलो असतो काही मी उद्धार पावीन, काही कृपा
कै कृपा करील नारायण.
नाही रे पुढं
कै ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समान भावना समाज.
जरा समाधान चित्त माझे. मला हे म्हणायचं, मी कोणतीही कला करीन, मी काही करीन, मी समाधानी. हा, अरे का वयाच्या सत्तराव्या वर्षी आता मी बंगला बांधलाय. हा, नामदेव आपण साधं घर बांधलं नाही बांधलं. या माणसानं एक्क्याण्णव वर्षापर्यंत कीर्तन केली. हा, नामदेव आप्पा माझा असणार आदराचं स्थान आहे, लक्षात घ्या. मी आपांचा फॅन आहे. आप्पा आज वैकुंठवासी नाहीत, पण आम्हाला मार्ग दावून गेले आधी. आपांचा स्वभाव वेगळा. हा, नामदेव आप्पा शामगावकर वेगळाच माणूस, डोंगर कपारीला घाटात जन्म दिला माणूस, पण आळंदी ते पंढरी मालिका त्यांची चालते. आणि काय पाहिजे, टाळे वाजवा म्हणून करता. हा, संता लोटांगणी असे संत कोणी असतील ना जगाच्या कल्याण
संतांच्या विभूती
देह कष्ट भीती परोपकार हा, संतोष महाराज बारीक एक अभंग घेतला, दिवस नऊ आयुष्य बोलायचं नाही, इतकं व्याकरण भरलंय. अनुरेणू हा पोकळ तो आकाश आहे. कुठली पदवी कुठं नेऊन बसल्या, काय आकार कसा. हा, एक लक्षात घ्या, गणितामध्ये काटकोन आहे, विशाल कोण आहे, सरळ कोण आहे, है की नाही? हा, त्रिकोण आहे, सगळं कोण आहे, तर दृष्टिकोन नाही की अहो. दृष्टिकोन फक्त परमार्थ. आपली जी दृष्टी आहे मरेपर्यंत निर्मळ असावं. इथं टेलर कोण आहे का? त्यांच्या मशिनीमध्ये दुकानात किती वर्ष नऊ कापड असू द्या, उंदीर तोंड लावित नाही. पण एकच दोन धुवा, तुम्हाला विचारित नाही कोणीकडं फाडो म्हणून. आणि उंदराचा इतका हलकट गुण आहे, उंदीर आपल्याच घरात खातो आणि फळीवर बसून डब्यावर आपला कसा चाललाय का कुठला कीर्तनकार आणलाय, टाळकरी कुठला आहे, तर पकवाजा कुठला आहे, मॅडम मसनातला आहे, तुला काय लागलं जा. असली उंदरं बसनात नसावी, असली उंदरं ग्रामपंचायतीत नसावी. पंचायतीच खातं आणि सरपंचाला वाकडं जातो कसं आहे, कुठं फेडतात रे हे पाप. आमच्या दिंडीत बरीच लोक आहेत, खाते ते आमचं, आणि बाहेरच्या दिंडीत काय काय सांगते ती. जे आपण म्हणताय ना, हे म्हणून निवड वाईट आहे राव, आहे का काय काय म्हणलंय का ह्याला उंदर म्हणून ती बसत नाही. ती विश्रांती नसलेला तेवढाच प्राणी आहे. दिवसा खडखड, रात्री खडखड. म्हणून तसली उंदरं आपल्याला सांभाळायची नाही. हो, म्हणून करतात संताला संता लोटांगणी जाता लाज नको म्हणी.
नाही म्हणी.
संताच्या असणाऱ्या पाया तीर्थे पर्व काळ अवघी पाया पेस.
सकळ
संत आकाश आले, संत घरी आल्यानंतर दिवाळीच्या सणाचा आनंद होतो. तुका म्हणे आले घरा दिवाळी दसरा विठोबा.
तोचे दिवाळी दसरा.
महाराज सांगताय, हो हरिदासाची घरी माधव बुवा मंत्री म्हणशी काही मागा हेची देगा पांडुरंगा. संता लोटांगणी जाता लाज नको म्हणी, तुका म्हणे आणखी शक्ती देईना चेरणी. तुका म्हणे अंगी शक्ती देई ना चेरणी. एक सांगतो, अंगात ताकद पाहिजे, मनगटात नेट पाहिजे. मोबाईल कोणचा का असेना रेंज पाहिजे. बॅलन्स नसू दे पण रेंज असावी. रेंज म्हणजे अनुसंधान. शेती करायला अंगात नॅट लागतं, पखवाज वाजवताना मनगटात नॅट लागतं, आणि मोबाईल कोणचा का असेना नेट लागतो.
जीवनामध्ये आनंद लुटायचा असेल तुका म्हणे शक्ती देई. एक सांगतो, वारकरी गरीब नसावा. हा नाताचं प्रमाण आहे, माझं सांगत नाही. हा, वारकरी संत गरीब नसावा. प्रेमावेन भजन
मोती अर्था विना पोती वाचू नये.
चार प्रकार अर्थ अर्थज्ञ आहे नाही, जिज्ञासा आणि ज्ञानी. कमवलं पाहिजे पटापट. हा, काय करायचं तुम्ही? सात आठ दिवस तुम्ही कीर्तन करता, भजन करता, साथ देता, हरिपाठ किती मंडळ देतं बाबा, पकवाजाला किती देतं, रोज येणं घेणाऱ्याला किती देतं? नाही म्हणून करता. ओळखलं पाहिजे एकमेकांनी, समाजानं. बाबा त्या गोष्टीला आमच्यातला एक जण म्हणला दोन एकर विकतो म्हणलं, पण गौतमीला आणतो. आण जा. मला म्हणलं तुम्हाला कसं काय वाटतंय? मी म्हणलं आमच्या आईची धाकटी बहीण आहे ती. कोणाला वाटत संतोष महाराज सगळी सारखीच. आमची जात नाही ती काय तमाशाला वाडीला गेल्यावर पुढं बसते ती. आणि कोणाच्या कीर्तन करायला आणली तर बोलते ती कशी सांग्या मी आणली आहे, बर जा जा. हा, याला नाव आहे नारदीची गादी नव, नारदाची गादी. गार्गी मैत्री उघड्या होत्या, अंगावर कपडा नव्हता, पण ब्रह्मज्ञानी. हा, राम केला ब्रह्मज्ञानी वशिष्ठ मुनी तारक. हा नव्हता का ज्ञानी? वशिष्ठाने आकार दिला. कोणाला काय वाजवा येत नाही, सगळ्याला पडलं तरी वाजवते, निवडून आलं तरी वाजवते. काय त्याचा उपयोग आहे? जीवनामध्ये स्वाभिमान असावा. रात्री एक दीडला रेल्वेचा अपघात झाला. लाल बहादूर शास्त्रींनी पहाटे दोन वाजता पंडित नेहरूला आपल्या रेल्वे मंत्री पदाचा राजीनामा दिला. त्याचाही भारत आहे हो. हा जो देश आहे ना तसल्या लोकांचा आहे. आणि ही चेंड चोरण्याचा त्यातून हसत हसत बाहेर येते. काय नाही, सासरवाडीला गेलतो आता. लय लय बानी माणसं काहीच वाटत नाही अहो. एक माणूस खुर्चीवर बसला आणि वारकाला म्हणला फक्त मिशा काढ. वारकानं वस्तारा घेतला, म्हणला आल्याच नाही तर काढू कुठं.
काही वाटत नाही लोकांना त्याच. एक तुका म्हणे अंगी आणि शक्ती देईनाची रंगी.
रंगी.
कळलं? हा, जीवनामध्ये आनंद मिळवायचा असेल तर अंगात ताकद पाहिजे, परमार्थी ताकद पाहिजे, हा वेदाची ताकद पाहिजे. हा, ज्ञानोबारायाने रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेडा सकाळी तीर्थे निवृत्तीच्या पायी मना बुडी दे.
पायी
हा, काय सदाशिवाचा अवतार.
स्वामी निवृत्ती दातार.
बस, गुरु तसला असावा, गुरु तसला असावा. ते गुरुच्या पाया शिष्य पडाय गेला हो. हा, कळला का? गुरुच्या पाया शिष्य पडाय गेला, त्यानं आणलं होतं गोड. हो, गोड. गुरु मनाचा गोडी, गुरु मनाचा गोडी आणि शिष्य मनाचा शाल जोडी.
गुढी. शालजोडी.
हा, गुरुच्या खांद्यावर शाल जोडी होती ना, आणि गुरुजवळ गोडी. हा, गुरु मनाचा गोडी, शिष्य मनाचा शाल जोडी. दोघं बी भिडली एकमेकाला, तुझं तुला माझं मला, तुझं तुला माझं मला. लोकांमध्ये काय असणार पण भजन चांगलं. हे ती घोडं मागत होता आणि ही शाल जोडी मागत होता. फुकट द्यावं घोडं असला मी काय झालं, घोडं द्यावं नाही काय कळत बी नाही. एक जण मला सप्त्याला न्यायला आलं मोटरसायकलीवर, आलं की मन तडकच आलं, त्याने गाडी वळवली, मी तांबडं उचलून बसतो तर गेलो मी. पुन्हा माघारी आलं, मलाच पण ते बसला का ना, मी म्हणलं मी वाढणार आहे वीर.
बापू.
काय करायची साधने आणि फळाव घ्यायची, आपण एकच साधन करायचं आहे ज्ञानेश्वर.
माऊली.
झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी. सर्व संत मंडळी, गायक विशारद मंडळी, मृदंगवादक माझे परमस्नेही कृष्णा लोहार, गणू शिंदे, वरकुटे मोहोळ तालुका आणि सोलापूर. आता खूप जमलं बघा आणि म्हणून करता आता एकच वाटतं, तुका म्हणे भेटावया आणि सदा उभारल्या बाया, मी भेटावं तुम्ही भेटावं, आनंद वाटावा, सुख वाटावं. हा कीर्तन भजन झाल्यावर आपल्याला आरती देते ती बघा. आरती का देते ती? जर आरती होतो त्याला त्यात रुक्मिणी पांडुरंग दिसावं, कळलं का?
हम्म, वा. हा.
आणि देवाला ओवाळताना कापूर लावायचा नाही, लोकांना आरती देताना कापूर लावायचा, कळलं का? मनन करता कवा कधी काय लावा. मी कर्नाटकाला कीर्तनाला गेलो, मी रुपावळ घेतली आणि येना दिला, ती हिनं घरी घेऊन हिना घरलाच गेलो. त्याला वाटलं ह्याचं काम झालं काय.
कोणा कोणाला सुधारावं लय अवघड आहे. चोपदारला मी गुळ आणायला लावला, त्यानं सगळ्या टाळकऱ्याला वाटला, मला वाक मोकळी वाटी आणून. असू द्या, खेडक असं ना पण चांगलं आहे. आडवळणी असं नका, कोण बाकीच्याला सरळ मार्गावर आणणार तुमचं गाव आहे. तुमचा नादच करून या अंधुरी म्हणा, तुम्ही म्हणा, शिरवळ हे पैसा सोना असावं, खात्यावर पैसे असावं, खात्यावर जमीन असावी आणि बायको कडकपत्र असावी, लाखवा झालेली असू द्या, डाव्या उजव्या हाताने दामटा बडवून घाली. हा, सत्तर टक्के कीर्तन करायला लाखवा व्हावा. आता मी अनुभव सांगतो, माझा दात का पडलं? मी कीर्तनाला पैसे वाढवलं म्हणून. देव मला लोकांना खाऊ देत नाही, तुलाच खाऊ देत नाही, जा बोंबलत. केले कर्म झाले त्याची भोगाले उपजले म्हणून करता झालेली सेवा तुम्हा सर्व संत मंडळी, चौदार टाळकरी माईबाप, मृदंगवादक, स्वयंपाक्या, स्पीकर चांगला आहे बा, इथलाच आहे, कमी पैसे देऊन लई जाव.
मेले ऐसे हा.
चांगल्या आहे बिचाऱ्याची सेवा परफेक्ट आहे, ऑपरेटर चांगला आहे. आता गावगाव स्पीकर पांग नाही, कोंग नाही, काय नाही, चांगलं असं द्या. त्याची माझं घडू जन्म जन्मांतरी मागणी
श्री हरी नाही तुझे.
हो. म्हणा.